नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. परंडा तालुक्यातील पूरग्रस्त भागातील दिव्यांगांना अन्नधान्य किट वाटप. तालुक्यात अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस झाल्यामुळे अनेक दिव्यांग बांधवांचे शेतीचे, घराचे नुकसान झाले आहे. संसार उघड्यावर पडलेला आहे, घरात पाणी शिरलेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे. अशा दिव्यांग बांधवांना दिव्यांग उद्योग समूहाच्या पाठपुराव्यानुसार एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत दिलीपराव वळसे पाटील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील यांच्या संकल्पनेतून परंडा तालुक्यातील पूरग्रस्त दिव्यांग बांधवांना अन्नधान्य किट वाटप करण्यात आले. यावेळी अनाळा, कौडगाव, खासापुरी, भोत्रा इत्यादी गावातील पन्नास दिव्यांगांना अन्नधान्य मदत किट वितरित करण्यात आले. यावेळी दिव्यांग सम उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, संस्थेच्या सचिव सोनाली घोडके यांच्यासह दिव्यांग दादामाने, समाधानपणा, योगेश बनसोडे, क्षीरसागर, तात्या सोमनाथ गडकर, कुंभार आदींसह लाभार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.